एक मिनिट. अनिल बाबर यांचं निधन झालं.
हो, नाही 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 सर, अनिल बाबर यांचं निधन झालेलं आहे, आपण निघालेले आहात, काय वाटतं, आपल्या काय प्रतिक्रिया?
साहेब साहेब साहेब.
अतिशय धक्कादायक आणि दुःखद घटना आहे. आमचे ज्येष्ठ सहकारी आमदार अनिल बाबर यांचं पहाटे दुःखद निधन झालं. कालच मी त्यांच्या मुलाशी बोललो, I C यूमध्ये होते आणि आज त्यांना लीलावती मुंबईमध्ये शिफ्ट करण्याचा देखील निर्णय झाला होता, परंतु दुर्दैवाने सकाळीच त्यांचं दुःखद निधन झालं. एक विश्वासू आणि प्रामाणिक सहकारी आम्ही, ज्येष्ठ सहकारी आम्ही गमावला आहे. खरं म्हणजे टेंभू योजना असेल, त्यांच्या मतदारसंघातले अनेक प्रकल्प असतील, सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम असेल, मतदार मतदारसंघामधले प्रश्न त्याला वाचा फोडण्याचं काम असेल, त्यांनी अनेक प्रकल्प आपल्या मतदारसंघामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू केले. अतिशय धडपडीचा माणूस, सर्वसामान्य माणूस आणि अतिशय साधा सोपा माणूस आणि स्वच्छ मनाचा आमचा सहकारी हरपलाय. फार मोठं न भरून येणारं नुकसान झालेलं आहे. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत. त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख पचवण्याची क्ष शक्ती परमेश्वराने द्यावी. मी त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
शिवसेना संघटनेचं कसं नुकसान झालेलं आहे?
शिवसेना संघटनेचंच मी सांगतो ना की एक चांगला संघटक होता, चांगला एक प्रशासनाचं काम पाहणारा आणि आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून एक आमदार सातत्याने जो पाठपुरावा कसा करतो मतदारसंघातल्या कामांसाठी, त्याचं एक उदाहरण त्यांच्या रूपाने पाहायला मिळालं. त्यामुळे आम्ही एक विश्वासू आणि संघटक चांगला कार्यकर्ता गमावला आहे.
खाली बा, खाली.